ते 5,000 रुपये देतात, तर आम्ही काय 30 वर्ष जगणार आहे का आमची देणी मिळण्यासाठी? आज आमची 15 लाखाच्या वर थकीत देणी आहे प्रत्येकाची.
बोला बोला बोला. आता मला सांगा की मुख्यमंत्री ठाण्यातले आहेत, तुम्ही त्यांच्याकडे
मुख्यमंत्र्यांशी पण आम्ही जवळजवळ 2-4 वेळा गाठ घेतली, ते फक्त हो हो करतो करतो, ते आमच्यासमोर फोन मारतात, फोन मारून दुसरं काहीच होत नाही. आम्ही ऐकतो ना, ठीक आहे, मी परत यांच्याशी बोलतो, साहेबांशी बोलतो, निधी उपलब्ध झाला तर मी देऊ शकतो, पैसे अभावी मी काही बोलू शकत नाही, असंच आम्हाला उत्तर मिळतं. आज आमचे 150 कर्मचारी जवळजवळ आम्हाला सोडून गेलेले आहेत, कारण काही ना काही आजार प्रत्येकाला. आज आमच्यापैकी पण आहे की इथे बरेचसे आजारी आहेत, ते उपचार करू शकत नाही. असे काही जणांची परिस्थिती ठीक आहे, मुलं बाळं कामाला लागली त्यामुळे ते तग धरून आहे, पण बरेचसे असे कर्मचारी की ज्यांची पोरं लहान आहेत, त्यांच्या मुलींची लग्न आहे, त्या लोकांच्या सगळ्यांचे एवढे परेशान आहेत. काही लोकांनी स्वतःमध्ये ते कंटाळून कंटाळून त्यांच्या त्या ह्याच्यातून जग सोडून गेलेले आहेत. आत्ता परवाच एक आमचा सुरेश भारती म्हणून एक कर्मचारी होता, तो कंट्रोलर
आता आपल्या कर्मचाऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता.
युनियन फक्त आमच्याबरोबर येतात, त्यांचा अध्यक्ष येतो फक्त आमच्याबरोबर. त्यांनी एक दोनदा आमच्याबरोबर बातमी म्हणजे आपल्या साहेबांकडून आला, बोलणी केली, पण हो हो बोलतात आणि ते फक्त वाटाणा या क्षेत्रात मिळतं आम्हाला सगळ्यांकडे.
नाही, आता जे कारंडेंनी आत्मदहनाचा इशारा दिला, हे केला होता, तर त्याबद्दल काय प्रशासनाने काय दक्ष घेतलंय का?
प्रशासनाने फक्त एवढंच की तुम्ही हा प्रकार करू नका, आमच्याकडे पैसे नाही, जेव्हा पैसे उपलब्ध होतील तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ, एवढं त्यांचं उत्तर आहे.
ते पत्र दाखवा जरा, पत्र दाखवा.
कारंडे टोटल किती? हो, कारंडे.
किती कर्मचारी आहेत?
कारंडे, कारंडे.
1100च्या वरती कर्मचारी रिटायर झाले.
कारंडे किती कर्मचारी?
सगळ्यांची देणी बाकी आहेत.
सगळ्यांची बाकी आहे. तेच कशाला तुम्हाला सांगतो, सहाव्या वेतनाची पण थकबाकी आमची दिलेली नाही.
ते मागे ना सगळे.
15 15 लाख, 15 लाखाच्या वर आहे प्रत्येकाचे. ते गाड्याला अडवू नका.
थोडं 2 मिनिटं बोला, लगेच घेऊ.
2006 पासून, म्हणजे आमची थकीत देणी जवळ 2006 पासून बाकी आहे.
नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
म्हणजे महागाई भत्ता, प्रोत्साहन भत्ता, रजेचा पगार,
आपण आता आहोत ठाणे परिवहन आगारामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी जे काम करणारे TMTचे जे कर्मचारी आहेत त्यांना गेले 5 वर्षापासून त्यांची देणी देण्यात आलेली नाही.
आणि आता जे जे कर्मचारी रिटायर झाले, त्यांना फक्त PFचा चेक देतात, त्यांचं जे काय त्यांचं स्वतःचे जे जमा आहे तेवढंच फक्त आम्हाला PF मिळतो.
हे सर्व कर्मचारी आता सेवानिवृत्त झालेले आहेत.
आमची ग्रॅज्युएटी म्हणजे उपदार नाही, इतर कुठलाही आमचं देणं काही त्यांनी दिलेलं नाही आहे.
असे असताना देखील त्यांना
आणि जवळजवळ आज आम्ही जे काम वगैरे केलेलं आहे त्याचं आमचं थकीत जवळजवळ प्रत्येकाचे 15 लाखाच्या वरती आहे.
गेले 5 वर्षापासूनची जी देणी आहेत ती देण्यात आलेली नाही आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी हे सर्व जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत ते हतबल झालेले आहेत.
तर आम्ही एवढ्यासाठी सतत आम्ही आयुक्तांच्या आतापर्यंत आधी बांगर साहेब होते त्यांची पण आम्ही वेळोवेळी भेट घेतली. दर महिन्यात आम्ही दोनदा त्यांच्याकडे जायचो. आता सौरभराव साहेब आलेले आयुक्त, त्यांची पण आम्ही भेट घेतली.
त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती, परंतु अजून देखील त्यांना त्यांची जी देणी आहेत ती देण्यात आलेली नाही आहेत.
त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना आम्ही 4-5 वेळा भेटलो. ऍक्च्युली त्यांच्याकडे भेटून देत नाही त्यांचे बॉडीगार्ड, पण कसं तरी करून आम्ही घुसून त्यांची वेळ घेऊन त्यांना भेटलो.
प्रत्येक कर्मचाऱ्याची साधारणपणे 15 लाख रुपयाची देणी प्रत्येक कामगाराची बाकी आहेत, परंतु सर्वांकडे तक्रार करून देखील कोणताही यावर उपाय निघत नाही आहे.
ते फक्त हो बोलतात, आयुक्तांचे आमच्यासमोर फोनवर बोलतात, काय बोलताय आम्हाला काय हो, फक्त ते बोलतात हा सांगितलं मी आयुक्तांना तुमचं काम होईल, एवढंच बोलतात. आम्ही आपला निघून येतो, एवढंच आम्हाला कळतं. बाकी काय नाही. आमच्यावर फक्त युनियनचे अध्यक्ष गणेश देशमुख ते आमच्याबरोबर येतात बिचारे, नाही असं नाही, पण ते बाकी तर म्हणजे पदाधिकारी कोणी अजूनपर्यंत आमच्याबरोबर आलेलं नाही.
त्यामुळे कुठेतरी हे कर्मचारी सर्व हतबल झालेले आहेत आणि यातील जो एक कर्मचारी आहे अरुण कारंडे हे आज आत्मदहन करणार होते, परंतु कालच त्यांना जे TMTचे प्रशासन आहे त्यांनी त्यांना एक पत्र दिलेले आहे. काय नक्की त्यांचा हा सर्व प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मागं 2006साठी आमची थकीत देणी होती, त्याच्याबद्दल म्हणे कमिटी एक स्थापन केलेली आहे ते आणि
कारंडे साहेब, काय सांगाल, आज आत्मदहन करणार होतात आपण, काय विषय?
आत्मदान म्हणजे 2019ला सेवानिवृत्त झालो. 2019 म्हणजे जवळजवळ 5 वर्ष होत आले. मी प्रत्येक वेळेस पत्र व्यवहार केला, राज्यापासून केंद्रापर्यंत करत आलो. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, याच्या पुढं काही नाही. आमच्याकडे जेव्हा निधी येईल तेव्हा. त्यांचा फक्त आकाश ठपका आहे की आमच्याकडे पैसे आल्याशिवाय आम्ही देऊ शकत नाही. मग तुम्ही लेखी द्या आम्हाला, आम्ही देऊ शकत नाही जेव्हा तो आमच्याकडे पैसाच नाही वगैरे. अशी उडी उडीची उत्तरे का देताय, टाळाटाळ का करताय? आता माझ्या घरात 3 मुली नाहीत, 3 मुलीची लग्न झाली ते गेलेत, मला मुलगा नाही, भाड्याच्या खोलीत आहे, 30 वर्ष झालं राहतोय. त्यांना सगळं माहिती दिली, शेती नाही, जमीन नाही, जागा नाही. मग मी इथं आत्मदहन करू नये का? का नाही करू नये? तिथं मरण्यापेक्षा इथं मरतो ना मी.
किती वर्ष सर्व्हिस केली आपण?
हा, 29 वर्ष 6 महिने सर्व्हिस केली मी. हा, एवढी सेवा दिली तुम्हाला.
तुमची थकीत रक्कम किती आहे?
थकीत 15 12 काय जी बी असेल ती, पण तुम्ही माहिती द्या ना. माहितीचा अधिकार दिला तर ते बंधनकारक नाही अशी माहिती देतात का?
म्हणजे माहिती पण देत नाही आम्हाला ते, की तुमची थकीत देणी एवढी आहे म्हणून आम्हाला कमी कमी ती माहिती द्यावी, ती पण देत नाही.
माहिती पण देत नाही. माहितीच्या अधिकाराखाली माहिती तर द्या. बंधनकारक नाही म्हणतात. हा कुठला नियम? सगळे यांचेच कायदे, नियम यांचेच.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली होती, तुम्ही बोलले, काय त्यांनी काय आश्वासन दिलं?
मी नाही मुख्यमंत्री, मी पत्रक दिले मुख्यमंत्र्यांना, मी मंत्रालयाला पण गेलो, माझी भेट झाली नाही.
मी भेट मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो होतो.
बरं, आता परिवहन प्रशासनाने आपलं
मुख्यमंत्र्यांनी फक्त मला काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी मला एवढं सांगितलं, मी तुमच्यासमोर आता आयुक्तांशी बोलतो. त्यांनी लगेच PAला सांगितलं, PN त्यांना फोन लावून दिला. आयुक्तांशी बोलले, अरे बाबा ते परिवहनचे कर्मचारी माझ्याकडे सारखे सारखे येतात, त्यांची काही देणी असेल तर ती एक रकमी तुम्ही देऊन टाका ना, आणि काही निधी लागत असेल तर तसं काही कमी जास्त असेल तर मला कळवा, तर आपण ऍडजस्ट करून त्यांचं देणं देऊ, एवढं आमच्यासमोर बोलले ते.
एवढं आम्हाला समजलं. आणि मग त्यानंतर आम्ही आयुक्तांशी पण गाठ घेतली सौरभराव, तर सौरभराव बोलले हा तुमच्यासमोर आम्हाला बोलले, पण निधी कधी देतो काय देतो आम्हाला काय बोलले नाही, एवढं त्यांनी सांगितलं.
साधारण किती कर्मचारी आहेत आणि प्रत्येकाचे किती देणी बाकी आहेत?
जवळजवळ 1100च्या आसपास कर्मचारी रिटायर झालेले आहेत. आणि जवळजवळ नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगतो, आधी जे समजा 200-250 आधी गेले निघून, पण ते आत्ता जे जे कर्मचारी जे रिटायर झाले त्यांचे जवळजवळ 15 लाखाच्या वर देणे.
238 तर रेग्युलर.
कारण कसं आहे, त्यांनी जवळ 2000 आपला ह्याच्यापासून जो सातवा वेतन लागला त्याच्यामध्ये बी काही लोकांनी काम केले, त्याचा पण पगार निघतो, वाढीव पगार, हा सगळा पकडला हिशोब तर प्रत्येकाच्या त्यांनी 15 लाखाच्या पुढेच जातात.
आता आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे? कारण आपण आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, आता परिवहनकडून आपल्याला काय सांगण्यात येतं?
परिवहनकडून मला दोन काल पत्र कुरिअरने आले.
समोर.
त्यांनी असं सांगण्यात आलं की आम्ही जे तुम्हाला द्यायचं ते दिलेलं आहे, बाकी आमच्याकडे जेव्हा निधी उपलब्ध होईल तेव्हा आम्ही देऊ. मग तुम्ही निधी तुमच्याकडे कधी उपलब्ध होणार? तुमच्याकडे जेव्हा जेव्हा निधी होतो तुम्ही टेंडरची बिलं काढताय, ठेकेदारीची बिलं करताय, रगरांगोट्या करताय, तिकडे टक्केवारी घेताय, मग ते कामगाराला सोडवून का ठेवताय? त्याला कधी देणार तुम्ही पैसे? 30 वर्ष सर्व्हिस करून तो असाच भीक मागणार का? हीच पुंजी आहे ना आमची. अरे आमची थकीत दी आहे ती तर द्या. आमच्या हक्काची देणी मागतोय ना तुम्हाला, दुसरं काय मागतोय तुम्हाला आम्ही? आणि ते तुम्ही आम्हाला धमकावता वरनं तुमच्यावर केसेस करू, आत्मदान करायला लागले तर. हा कुठला कायदा काढलाय तुम्ही? हे सगळं तुमचंच चालतं का?
तर आपण बघू शकता की जे सर्व.
नक्कीच जर आपण पाहिलं तर परिवहन विभागाचे साहेब.